आताची सर्वात मोठी बातमी, राधानगरीमध्ये पर्यटकांच्या मृत्यूचे सत्र सुरूच.
तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी, निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी, चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळची दर्जेदार दुग्ध उत्पादने. गोकुळ, अस्सल चव कोल्हापूरची.
चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
राधानगरी येथे काळम्मावाडी धरण क्षेत्रात पर्यटनासाठी आलेले दोन पर्यटक पाय घसरून पाण्यात बुडाले. ही घटना आज दुपारी काळम्मावाडी धरण क्षेत्रामध्ये घडली. गणेश चंद्रकांत कदम वयवर्ष 18, प्रतीक पाटील वयवर्ष 22 अशी या दोघांची नावं आहेत. हे दोघेही निपाणी येथील आहेत. सध्या राधानगरी पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून पुढील तपास करत आहेत.
सामान्य जनतेचा आवाज म्हणजेच News Shahi News नेटवर्क. ताज्या व ठळक बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी पहा News Shahi News नेटवर्क. तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा.